कोरेगाव मैदानात बकासुर पाळणार नाही, बातमी खरी आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, मामाने सांगितले 10 तारखेपर्यंत पळेल बैल, कारण बैलाच्या पायाला लागल्यामुळे तुम्हाला मी पैरे पण सांगतोय, सगळी माहिती पण देते, परंतु आज अपडेट मिळते की बकासुर पळणार नाही आहे कोरेगावच्या मैदानात, कारण तो बरा होण्यासाठी थोडासा टाईम लागेल. अजून त्याचा फेरा पण काढलेला नाही आहे, फेरा काढणार होते त्याचे, परंतु तो फेरा पण निघालेला नाही आहे. एक महत्त्वपूर्ण अपडेट देतो आहे तुम्हाला, कारण बकासुर विक्रम कितीतरी नावं आहेत ती त्याच्या, कारण आपल्यालासुद्धा माहीत नसतील, कारण आपल्याला बैल महत्त्वाचा पाहिजे. कारण बैल जोपर्यंत बारा होत नाही तोपर्यंत मामा काढणार नाही, त्यांनी सांगितलं पण तसं. कारण बैल तुम्हाला माहिती आहे, एका हिंद केसरीच्या मैदानामुळे त्याच्या नावावरती एवढे किताब आहेत. 10 वेळा अजून हिंद केसरी कुठलाच बैल नाही बैलगाडा क्षेत्रात. मोठा लक्ष आणि छोटा लक्ष हे तर आहेतच, परंतु आता चालू सीझनमध्ये जेवढे जेवढे बैल आहेत तेवढ्यात तो बकासुर सगळ्यात टॉपचा बैल आहे आणि त्याला आरामाची खरंच खूप गरज आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, जरी आत्ता पळला आणखीन परत दुखापत झाली तर काय करणार. तुम्ही बघितलं महिब्याच्या तसंच झालं महिब्याला, त्यांना वाटलं की त्यांनी आधीच सांगितलेलं की काळ्या मातीत मी बैल पळवणार, आणि तुम्ही बघितलं महिब्या काळ्या मातीत पळत होता, परंतु नंतरनं त्याला कटनाच्या मातीत कटनाच्या रानामध्ये काढलं. आता तुम्ही रिझल्ट बघितला काय झालं बैलाला, बैल वर्षभर तरी मैदानात दिसणार नाही. म्हणूनच म्हणतोय, मामाने पण सांगितलं, जोपर्यंत बैल बारा होत नाही पूर्णपणे तोपर्यंत मैदानात आपल्याला दिसणार नाही बकासुर. 10 तारखेपर्यंत दिसेल, अपडेट मिळाल तर सांगेन, परंतु कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात आपल्याला बकासुर दिसणार नाही, ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. धन्यवाद मित्रांनो.